सर्वप्रथम अ, ज्या धुनी भांडी करणाऱ्या महिला आहेत त्यांना एक लिमिटेड एरिया आहे आणि त्या एरियाच्या पलीकडे ते जात नाहीत. महत्त्वाचं असं आहे की अ, या महिलांना इवन रविवारला जेव्हा सुट्टी मागतात, या इवन रविवारच्या पण सुट्टी मिळत नाही. तर अ, मला केवळ एक दिवस जरी त्या अबसेंट राहिल्या कामावरती तर त्यांचा पैसा कटतो. तर माझं असं म्हणणं आहे की या खाजगी स्तरावर यांचं काम असतं, शासनाच्या माध्यमातून यांच्यासाठी काहीतरी योजना असाव्यात आणि या यो जसा आमचा उपक्रम आहे असाच उपक्रम शासनाच्या माध्यमातून असावा आणि त्यां त्यांच्यासाठी जे काही करता येईल या धुनी भांडी करणाऱ्या महिलांसाठी ते करावं.
हं. तुम्ही जाऊन मुख्यमंत्र्यांची पण भेट घेणार आहे.
Thank you.
कशा प्रकारचे काय मागण्या असतील यांच्यासाठी?
मागण्या असं प्रॅक्टिकली आता ज्या या महिला आहेत ते प्रॅक्टिकली त्यांना ज्या जे प्रॉब्लेम्स ते फेस करत आहेत, माझ्यापेक्षा जास्त त्यांना अनुभव आहे आणि मला असं म वाटतं की प्रॅक्टिकली जे प्रॉब्लेम्स ते फेस करत आहेत त्या प्रॉब्लेम्सला घेऊन आपण ज्या काही मागण्या करू ते त्यांना एक्झॅक्टली सांगता येणार.
हं, हं, हं.
तर असं
आणि प्रत्येकाने खारीचा वाटा उचलायला पाहिजे असं मला वाटतं, की प्रत्येकाकडे काम करणारी बाई असते, स्पेशली शहरी भागांमध्ये की आपल्या सोसायटीमध्ये काम करणाऱ्या काकू असतात. तर आपण या त्यांना मुंबई जरी नाही घेऊ शकलो तरी आपल्या आपल्या शरीरामध्ये शहरामध्ये ज्या काही अ, पर्यटन स्थळं असतील, काही आनंद देणारे क्षण असतील, ते आपण तेवढा खारीचा वाटा प्रत्येकजण उचलू शकतो. ताई आपल्या घरातला एक मेंबर म्हणून जर आपण त्यांना बघितलं, तर त्यांच्यासोबत सण साजरे करणार असेल किंवा आपल्या शहरातली त्यांना पर्यटन स्थळं दाखवणे असेल, हे प्रत्येकजण आरामात करू शकतो असं मला वाटतं. तर आपण प्रत्येकाने खारीचा वाटा उचलायला हवा.
आणि असे उपक्रम अ, शासनाने राबवावेत हीच मागणी असावी प्रत्येकांची, असली पाहिजे.